नाव सिद्धराम केशव ढोबळे, राहणार जवाहरनगर येथील. माझं पोट दुखत असल्यामुळे मी सिव्हिल येथील चेकअप करायला आलो आणि ॲडमिट करून घेतले. डॉक्टरनं तुम्हाला हर्निया झालं असं घोषित केले ते. मग मग मी म्हणलं, मग ॲडमिट व्हावं लागेल का मला? त्यांनी काय म्हणले, ॲडमिट करून घेतो आम्ही. सोमवारी 4 तारखेला ॲडमिट करून घेतले आणि गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता ऑपरेशन करू असं नेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. मग तेथील भूल दिले, 5 वाजता भूल दिलेले, संध्याकाळी 9 वाजता मला केले. त्यांनी काय केले मला काय कळालं नाही. 6 जण मिळून पोटाला 3 ठिकाणी होल पडले मला.
पोटाला होल पडल्यात आणि जखम झाली.
जखम झालेले, मला बसता उठता येत नाही. ऑपरेशन हरण्या सोडून भलतं पोटावर पाडा पड गेले.
आता त्रास होतो.
आता त्रास होतात.
सिद्धराम ढोबळे या नावाचा एक गरीब कुटुंबातला एक व्यक्ती गेल्या एक महिन्यापूर्वी ह्याचं पोट दुखत होतं म्हणून यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्वउपचार रुग्णालय या ठिकाणी तपासणी केली, तर त्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला हार्नियाचा त्रास आहे आणि ऑपरेशन करावं लागेल. मग ह्यांनी त्या ठिकाणी ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतरनं ऑपरेशन झालं, डिस्चार्ज झाला. डिस्चार्ज झाल्यानंतर यांचा काय त्रास थांबला नाही. परत त्यानं ऑपरेशन झालं आहे हार्नियाचं, तर माझा त्रास का थांबत नाही म्हणून ह्यांनी दुसऱ्या डॉक्टराकडे दाखवलं, तर त्यांनी सांगितले की तुमचं ऑपरेशन वगैरे काही झालेलं नाही आणि तुम्हाला परत ते हार्नियाचा ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे नेमकं छत्रपती शिवाजी महाराज स्वउपचार रुग्णालयामध्ये चाललं आहे काय? म्हणजे हे शिकाऊ डॉक्टर आहेत का डॉक्टरच नाहीत, ह्याची एक शंका मोठ्या प्रमाणात निर्माण होती. म्हणजे नेमकं या ठिकाणी गोरगरीब असलेले लोक उपचारासाठी येतात, त्यांच्या जीवाशी या ठिकाणी खेळलं जाते. म्हणजे नेमकं कुणाला दोषी पकडायचं, ह्याचं जबाबदार कोण? आज या व्यक्तीला जवळपास 4-5 ठिकाणी जखम झालेले आहे, त्याचं इन्फेक्शन होऊन पोटात बसायला येत नाही याला, म्हणजे अक्षरशः याची कंडिशन अशी झाली. हे गोरगरीब लोक आहेत, यांची परिस्थिती जर बघितली तर रिक्षाला इकडे यायला सुद्धा पैसे नाहीत. यांचं कंडिशन असं आहे की एक टाईम खायची यांचे म्हणजे परिस्थिती नाही. तर अशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वउपचार रुग्णालय हे महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून लोक येतात की या म्हणजे स्वोपचार रुग्णालयामध्ये बाबा आमचा इलाज चांगला होतो आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतरनं ह्याचं ताळमेळच नाही कुणाचं, कुणाला पकडावं, कुणाला जबाबदार ठरवावं, ह्याच्यात नेमकं म्हणजे चाललं आहे काय. तर आज या ठिकाणी आम्ही माननीय डीन साहेबाला भेटायला आलतो, परंतु साहेब आज मीटिंगमध्ये आहे असल्यामुळं आम्हाला थोड्या वेळाने 4 वाजता भेटा असं सांगितलं आहे. मी या माध्यमातून सांगतोय, जर ह्या व्यक्तीला जर काय झालं तर ह्याचा जबाबदार फक्त फक्त सिव्हिल हॉस्पिटल असेल. येणाऱ्या काळात जर यांचं ट्रीटमेंट व्यवस्थित नाही झालं तर आम्ही या ठिकाणी उग्र पद्धतीचं आंदोलन डीनच्या कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी करणार आहे.